मध्ये जबरदस्त प्रश्न आहे, खूप वेळा पोलीस भरती म्हणा किंवा सगळ्या परीक्षेमध्ये वारंवार येतो. काय प्रश्न आहे? दीपालीचा पगार गणेशच्या पगारापेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, तर गणेशचा पगार दीपालीच्या पगारापेक्षा किती टक्केने कमी आहे असं विचारलंय. या ठिकाणी तुम्हाला वाचायचं आहे पंचवीस टक्के पगार काय आहे रे आपला, पंचवीस टक्के पगार हा जास्त आहे. मग काय करायचंय, शंभर गुणिले टक्का, टक्के किती आहेत आपले पंचवीस, जे पण तुम्हाला टक्का दिला असेल शंभर गुणिले टक्का, छेदामध्ये काय घ्यायचं आहे, जर या ठिकाणी तुम्हाला जास्त दिला असेल, जास्त जास्त याचा अर्थ काय बाबा बेरीज, मग शंभर अधिक पंचवीस म्हणजे जे पण तुम्हाला टक्का दिले तो टक्का तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. शंभर गुणिले टक्का, शंभर अधिक किंवा वजा टक्का असं सूत्र आहे. आता वजा कधी घ्यायचं, तुम्हाला म्हणलं की पंचवीस टक्केने कमी आहे असं म्हणलं की काय करायचं, वजाबाकी घ्यायचा. ठीक आहे, आता काय करा, फक्त या दोघांची बेरीज करा, किती ते बेरीज एकशे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, पाच एक पाच, पाच दोन दहा आणि शून्य शून्य. तुमचं उत्तर किती आलं मग वीस टक्केने काय आहे त्याचा पगार कमी आहे, हे त्याचा राईट आन्सर आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर ह्या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे. बघूया किती जणांचं उत्तर या ठिकाणी.